नमस्कार, मी Mrunal Dusanis म्हणजे स्टार प्रवाहावरच्या लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतली नंदिनी. खूप छान वाटतंय. खूप वर्षांनी खरं तर जुई मला भेटते, कारण याआधी आम्ही एकत्र काम केलं होतं, त्याला आता 14 वर्ष झाली. सो खूप छान वाटतंय आणि असे बरेच कलाकार बाकी पण आम्हाला भेटत आहेत. सगळ्यांनी मिळून आम्ही हा संगीत सोहळा सेलिब्रेट करतो. सेलिब्रेट म्हणतात की नाही ते नाही, पण आम्ही संगीत सोहळा करतोय. सो मजा येते सगळ्यांबरोबर काम करताना, रोजच्या शूटिंग शेड्यूलपेक्षा काहीतरी वेगळं. जसं की काव्याकडून मी उत्साह तिचा मला खूप आवडतो, तो मी घेऊ शकते. जुईबरोबर मी अजून सीन केला नाहीये, तेव्हा मला कळेलच ऑफकोर्स, पण नक्कीच सिन्सिअरिटी मी म्हणू शकते. किंवा बाकीचे माझे सिनियर कलाकार आहेत, जसं अभिदादा आहेत किंवा बाकीचे, ते किती सहज अभिनय करतात. सो बऱ्याच गोष्टी आहेत अशा, सगळ्यांकडून काही ना काही घेण्यासारखं असतं. तुम्हाला दोन्ही मालिकांचे कलाकार एकत्र बघायला मिळणार आहेत या महासंगीत महासंगम या सोहळ्यातनं. आणि मला खात्री आहे की तुम्हाला खूप आवडणार आहे हा एपिसोड, कारण की खूप ट्विस्ट अँड टर्न्स असणार आहेत आणि खूप वेगवेगळ्या वळणांवर हा एपिसोड जाणार आहे. खूप नवीन घडामोडी तुम्हाला या एपिसोडमधनं बघायला मिळणार आहे, ज्यामुळे पुढे घडणाऱ्या घटनांना दिशा मिळणार आहे. सो असं खूप मी <laughs> सो नक्की नक्की बघा महासंगीत सोहळा. 9 फेब्रुवारीला हा टेलिकास्ट होणार आहे, तेव्हा नक्की नक्की बघा. मला खात्री आहे की तुम्हाला नक्की आवडेल. आणि बघायला विसरू नका आमची मालिका लग्नानंतर होईलच प्रेम, सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7 वाजता, फक्त स्टार प्रवाह.